माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज तुळस जागर, तुळशीचे गाणे, तुळशीचे लग्न. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळसा ग बाई तुझे काय केले पान, तुळसी ग बाई तुझे काय केले पान, विठूच्या मंदिराला रंग दिला अग छान, विठूच्या मंदिराला रंग दिला अग छान. सोन्याच्या कुंडीत दारी लाव तुळस लावली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळस ग बाई तुझे काय केले खोड, तुळसी ग बाई तुझे काय केले खोड, विठ्ठलाला बसायला त्याचे केले पाटपीड, विठ्ठलाला बसायला त्याचे केले पाटपीड. सोन्याच्या कुंडीत दारी लावली तुळस, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळसा ग बाई काय केली ग तुझी फांदी, तुळसा ग बाई काय केली तुझी फांदी, विठूच्या पालखीला केली त्याची अग दांडी, विठूच्या पालखीला त्याची केली बाई दांडी. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळसा ग बाई तुला मंजुळाचा भार, तुळसा ग बाई तुला मंजुळाचा भार, विठ्ठलाच्या गळ्यात शोभतो किती छान हार, विठ्ठलाच्या गळ्यात शोभतो किती छान हार. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळसा ग बाई कित कार्तिक किती होतो जय जयकार, तुळसी ग बाई कार्तिकात होतो तुझा जय जयकार. विठ्ठल ग माझा करते तुळशीला नमस्कार, विठ्ठल ग माझा करते तुला ग नमस्कार. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लावली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुळशी माता की जय.